की न तेरे बिना लगता जी, तो क्यों जाने प्यार मेरा, मैं करूँ इंतजार तेरा, तू दिल तू ये जान मेरी, जान मेरी.
वा वा, हे आवडीचं गाणं आहे तुझ्या?
My favourite song आहे.
hello मित्रांनो, कसे आहात सगळे?
जान मेरी. कुणीच नाही आज.
येतील हळूहळू, थोडंसं कसं यूट्यूबचं हळूहळू असतं सगळं.
स सव्वा दहा झालेत ना. बरं.
हॅलो मित्रांनो, hello friends, hello friends, कैसे हैं आप सब?
तेरे दिल
Welcome to live video all. ही आहे प्रतीक्षा धलगडे. नेटवर्क तर आहे ना? आहे आहे.
कुणीच नाहीये. एक आता शिक वैभव आला.
Hello Vaibhav, welcome to first view on this video.
मैं दिल तू जान मैं तेरे दिल रहा,
Hello मित्रांनो, कसे आहात सगळे?
मेरे दिल ने चुन लिया रे, तेरे दिल दिया राह, तू जो मेरे नाल तू रहता, तुर पे मेरी सा जीना मेरा
गोविंद काळे प्रोडक्शन, नमस्कार नमस्कार. काळे सर आलेले आहेत. झालं का जेवण? हो, आत्ताच झालं, जस्ट जेवण झालं होतं. म्हणलं YouTubeला खूप दिवस झालं, चार पाच दिवस झालं लाईव्ह गेलो. लाईव्ह जाऊन बरेच
है. हो नाही, कोणच नाही.
काय येडी माणसं आहे ती, इथं बोलतोय मी आणि ही असली माणसं गाणे ऐकत ती.
तू कर एतबार
लय पागल माणसं आहे ती. काय सांगायचं मित्रांनो सगळे तुम्हाला.
मेरा, मैं करूँ इंतजार तेरा. तुमचे हेडफोन असतील की.
माझे हेडफोन, अरे डब्बी सापडा नाही हेडफोनची, चार दिवस झाले घेऊन हेडफोन, एक सुद्धा सापडा नाही. एक नंबर भाऊजी, तुम्हीच सांगा कसे आहात? एक नंबर, आम्ही पण चांगले आहात.
मैं तेरे से
गोविंद काळे, अ, लई फिरले बार्शीला. हो, बार्शीला थोडंसं काय झालं,
अरे बापरे, बार्शीला त्यांना काय माहिती.
आज लॉग टाकला नाही का छोटासा?
हो का?
छोटासा लॉग आहे त्यात, तो छोटासा रोल आहे त्यात तुझा.
आज लाईव्ह का नाही येत कोणी सुद्धा?
आज लाईव्ह थोडंसं थोडं बिझी आहेत लोक आज बहुतेक.
हम्म.
चला फास्टमध्ये लगेच शंभर शंभरचा आकडा झाला पाहिजे बरं का. त्या दिवशी तीनशे ब्याण्णव हायेस्ट आकडा गेला प्रतीक्षा लाईव्हचा.
हा, मग तेच म्हणते ना, आज कोणीच नाही आहे लाईव्ह.
या ना सगळे लाईव्ह, आम्ही खूप आम आम्हाला खूप जणांना बोलायचं आहे, कुठले आहेत काय आहे सगळं विचारायचं आहे. सगळ्यांनी लाईव्ह आलं पाहिजे आता.
कोणीच लाईव्ह.
हम्म गोविंद काळे प्रोडक्शन, एक नंबर डीपी आहे बरं का तुमचा. मला लय आवडला बरं का डीपी तुमचा. टोपी बिपी एक नंबर आहे. एकदम असं सावकारासारखं लुक आहे बरं का तुम्हाला. आमचं पिल्लू लईच बोलत होतं. हो, बघा कसं झोपलंय बघा की.
खेळून खेळून झोपलंय अक्षरशः. काय सांगायचं? काय दाढ दुखायली का?
हम्म.
भांडून भांडून दाढ दुखायली बायकाची. काय सांगायचं, अवघड आहे सगळं. लाईव्ह लेट आहे भाऊजी, थोडा लवकर यायचं ना. नाही नाही, वैभव जाधव, कसं आहे माहिती आहे का, यूट्यूबला थोडंसं लोक
लय लवकर थोडंसं आज लेट झाले.
नाही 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 लोक यूट्यूबला दहाच्या पुढंच असतात.
नाही, पण आपलं फार लेट झालं. आपण साडे दहा वाजले तर आता झोप.
त्या दिवशी कधी गेलतो आपण?
साडेनऊ ला गेलो होतो, साडेनऊच्या दरम्यान जावं.
P S I Santosh Jadhav, hello hello sir. Ganesh Shinde नमस्कार, नमस्कार भाऊ. Vaibhav Jadhav, P S I Santosh Jadhav आलेले आहेत. अं, कुठले कुठले आहेत दादा?
चॉकलेट दुखत असते.
चॉकलेट खाऊन दुखत असतील. हा, कुरकुरे काय नाही बघा, तुम्हाला सांगतो, कुरकुरे, चॉकलेट, बिस्किट, एवढं काय बुसकापुरी असेल का? बुसकापुरी म्हणजे काय माहिती आहे?
ते हे खातात बरं का, मला अजिबात आवडत नाही चॉकलेट.
म्हणजे अं, म्हणजे काय माहिती आहे का, ज्या ज्याचे थोडासा पौष्टिकपणा नाही, प्रोटीन कंटेंट काहीच नाही, असं बुसकापुरी, लाह्या, चुरमुरे ही असली माणसं असली माणसं खातात बघा, बिगर कामाची.
गप बसा, तुम्हीच खाता. गप बसा. माझी
कॅडबरी. <laughs> वैभव जाधव.
दादा आणून द्या बरे एक.
मग काय तर.
आता सध्या खाऊ वाटतीये. ए, तुमचे भाई दादा काय आणून देत नाहीत मला चॉकलेट.
दादा, वहिनीला काय आवडतंय आपल्या? अं, म्हणजे स्पेशल आयटम स्वीट?
चॉकलेट, चॉकलेट.
चॉकलेटच का?
कोणालाही चॉकलेटच आवडत असतं ना.
विनायक लेंडे, हॅलो विनायकजी. गोविंद काळे प्रोडक्शन, नक्की देऊ की. अरे बापरे.
बघा, तुम्ही नाही दिलं तरी ते.
चॉकलेट असं तसं नाही बरं का, किटकॅट पर्क बिर्क नाही दादा. आणलं तर काय आणावं लागतंय माहिती आहे का? ते सिल्कमध्ये आणावं लागतंय, ते बी एकशे चाळीस रुपयाची, शंभरच्या पुढंच खाते. अवघड आहे.
बायको करताना कळालं नाही का आधी बायको कोणत्या क्वालिटीचे?
आजकाल कमी पगार आहेत आपल्याला आणि ही बाईक असल्या मिळाल्या त्या, लय अवघड झालंय, काय करायचं.
मग
असली सांभाळायचं अवघड झाले खरंच. रविराज चव्हाण हॅलो. वैभव जाधव, चॉकलेट खायला लहान आहे का ताई तू?
वैभव दादा, मला आवडतात बरं का, मला चॉकलेट फार आवडतं. आणि डेअरी मिल्क सिल्क सगळ्यात my favourite Dairy Milk chocolate.
हां, डेअरी मिल्क सिल्क खरंच छान आहे चॉकलेट.
मला फार आवडतात, पण हे देत नाहीत.
शंभरच्या पुढे. हां, वैभव जाधव, शंभर नाही, आज तीनशे जरी आकडा झाला पाहिजे. त्या दिवशी किती हायेस्ट गेला होता. जिजाजी नमस्कार.
गुरु नंबर वन, खाना खाया क्या सिस्टर जी? हाँ, अभी खाना हो गया हम दोनों का.
हो हो गया.
अभी खाना खाने के बाद अ, सोच अ, सोचते थे कि आज लाइव जाएंगे. अ, गुरु नंबर आप तो मेरी बहुत प्यारी सिस्टर हो जी.
Lecture. Thank you.
Guru number one, आपका सपोर्ट ज़्यादा ज़रूरी है हमारे लिए. अभी हम हमने हम दोनों ने व्लॉग चालू कर दिए. हर रोज मतलब दो तीन दिन बाद हम व्लॉग छोड़ते हैं.
Hi sister.
Shaikh Mehboob, Hi sister.
Shaikh Mehboob.
Vinayak, Vinayak Lende, कुठून आहेत ताई?
Hi. Lende.
ताई कुठून आहात आपण?
आम्ही कडकनाथवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
हम्म.
<laughs> शिवसारखं म्हणते.
शिवांशसारखं आहे. शिवांशला सांगितलं का? त्याला विचारलं का नाव? ते सांगत नसते.
सांगत असते. गॉड आपको हमेशा अ, खुश रखे sister ji. Thank you Guru number one. Same to you. Yashwant photography, hello ताई. हॅलो वैभव जाधव. आपलं काय?
आपलं फेवरेट काय आहे बघ तुझ्या तु, तुला पण आवडते ना झिंगे?
ए छी छी बाबा, खाणार रे बाबा, छी. मी प्युअर प्युअर व्हेजिटेरियन आहे.
अवघड आहे रे बाबा. प्युअर मांसाहारी नाही बरं का, प्युअर व्हेजिटेरियन आहे. पण बिचारी काही का असेना बरं का, करून देते मला.
सुमित बांगर.
अशा बायका पाहिजे.
सुमित बांगर, हाय. यशवंत फोटोग्राफी.
छत्रपती संभाजीनगर म्हणून.
मी वाशिमचा जीजू.
अरे वा.
आ, अरे अ, खाना खाना के बाद काय कम.
घूम के घूम के आओ यार.
क्या हो यार.
हाँ जीजा जी, ऐसा कैसे हो गया? मतलब अ, अभी हम आज दिन भर अब आज अभी आज दिन भर घूमे, इसलिए थोड़ा सा अभी लेट हो गए, इसलिए इस इसलिए वजह से.
आज लेट हो गया. लेट हो गया है इसकी वजह से नहीं चल रहा और बारिश भी चल रही है.
हम्म.
गोविंद काळे प्रोडक्शन पर अपन यूट्यूब वर बहुत लाईव्ह आ रहे हो.
अभी थोडे गोविंद काळे आपका तुमचं झालंय हो काम.
तुमचं झालंय मॉनिटायझेशन, आमचं राहिलंय भाऊ.
काय सांगायचं दादा, खरंच तुम्हाला ऑल the best बरं का.
विनायक लेंडे, छत्रपती संभाजीनगरमधून. अरे वा. रविराज चव्हाण दादा.
दादा, बायको खिशाला परवडणारी पाहिजे. तसलंच आहे रविराज चव्हाण. कसं झालंय माहिती आहे का?
म्हणजे का मी परवडत नाहीये का तुम्हाला?
नाही, एवढी नाही उधळपट्टू, थोडी बरी आहे बाकीच्यासारखी, म्हणजे विचार करेल थोडाफार करेल.
हां. मला फक्त चॉकलेट, नो कॉम्प्रोमाइज.
हम्म. सरी नहीं सस्ता नहीं सबसे अच्छा है.
गुरु नंबर वन. मैं रक्षाबंधन पर आऊंगा सिस्टर, राखी बंधवाने बंधवाने आपके पक्का जी. ठीक है, ब- अम, ठीक है ब्रदर, जरूर आना.
अभी रक्षा बं- बंधन नजदीक है ना, इसलिए.
बंधन है एकोणीस ता एकोणीस को.
अभी फ्रेंड्स, एक आपको बताना बताना था कि रक्षाबंधन को हम एक अ, एक शॉर्ट फिल्म लाने वाले हैं. अभी उसका प्रोडक्शन चालू करने वाले हैं शॉर्ट फिल्म का.
तो महेश कदम, झोपा आता वहिनी. हो, महेश कदम झोपतोच. V I
short short film विषयी मराठीमध्ये सांगता.
शॉर्ट फिल्म तुम्ही सांगा ना आय.
मी हिंदीमध्ये सांगितलं, मराठीमध्ये कन्व्हर्जन करून सांग काही.
हा मग कन्वर्जन म्हणजे तसं.
काही मराठी प्रेक्षक आहेत, काही Hindi.
That's not point, but
हम्म, सांग.
म्हणजे आमची रक्षाबंधनवर एक छोटी शॉर्ट फिल्म निघणार आहे, तर तुम्ही नक्की नंतर ना रक्षाबंधनला आमची रिलीज होईल ती, मग तुम्ही नंतर नक्की बघू शकता. आम्ही शूट झाल्यानंतर आणि रिलीजची डेट पण तुम्हाला नक्की सांगू. V I P gaming, hi hi, hello. Vaibhav Jadhav, बहीण कोणाची आहे मग भाऊजी आपले सगळे संस्कार दिलेले आहे तिला. बरोबर वैभव, वैभव दादा. विनायक लेंडे, मसे पटुका भाऊ, मासे पाठवू का? छी यार.
<chuckles> फेवरेट वस्तूच मागवायला लागलेत बाबा.
गोविंद काळे प्रोडक्शन, आप काय ब्लॉक कर रहे हो? अ, महेश कदम, हाय दादा तुम्हाला. हाय दादा, हाय हाय दादा, हाय. जवळ घ्या, मला दिसत नाही हो.
हातात घ्यावा मग जरा थोडासा.
अ, चलो दोनों लगे रहो अपने काम में. God bless you, good night. Good night जीजाजी. गोविंद काळे प्रोडक्शन, कोणाशी कोणाशी फिल्म बना रहे हो?
व्यवस्थित धरावा.
कौन सी फिल्म?
अभी रक्षाबंधन की शॉर्ट फिल्म है, अभी उसका टाइटल नहीं आने नहीं आ रहा है.
रक्षाबंधन पे? नाही यार. श्रुती जाधव, दी तू मुरुडला होती का शिकायला? हो श्रुती जाधव, मी मुरुडचीच आहे प्रॉपर. वैभव जाधव, ताई रक्षाबंधनला क काय पाहिजे सांग. काही सुद्धा नको, तुमच्यासारख्यांचा सपोर्ट पाहिजे फक्त.
फक्त सपोर्ट पाहिजे. रक्षाबंधन पर्यंत मित्रांनो आम्हाला सपोर्ट करा की आमचं चॅनल मॉनिटायझेशन होईल.
असं नको. गोविंद काळे प्रोडक्शन, कोणत्या प्रोडक्शन सोबत करत आहात? रविराज करडे यांच्याच प्रोडक्शनवर मी करत आहेत ते काम. रविराज चव्हाण, दादा वहिनीला वाटतं की लोकांनी त्यांचं कौतुक करावं. तसं काही नाही आहे रविराज चव्हाण, मला तसं वाईट म्हणजे काही तसं मी काही एवढी परफेक्ट नाही आहे माझं कौतुक करायला. वैभव जाधव, सलमान ए एड सोहेल खान प्रोडक्शन सोबत करत आहे. <laughs>
कोणत्या प्रोडक्शन
सलमान
कोणत्या प्रोडक्शन सोबत करत आहात? अ, गोविंद काळे, अ,
त्यांना माहित म्हटलं ना मी, रविराज करडे यांच्याच प्रोड यांचंच प्रोडक्शनवर करत आहात आम्ही.
रविराज करडे यांचंच आहे. अ, दादा वहिनीला वाटतं की लोकांनी त्यांचंच कौतुक करावं.
त्यांचं कौतुक करावं.
हो हो.
मला तसं काही वाटत नाही बरं का दादा.
मी कध मला कधी वाटतं तसं मला कौतुक करावं म्हणून नाही ना.
नाही नाही, तसं काय नाही.
बी गोसावी कोल्हापूर, जोडी छान आहे. Thank you.
Thank you, धन्यवाद दादा.
श्रुती जाधव, अगं आपण दोघी एकाच क्लासमध्ये होतो. श्रुती, I think photo बघितल्याशिवाय नाही कळणार श्रुती. वैभव जाधव, सपोर्ट तर आहे ताई, पण माझ्याकडून एक छोटंसं गिफ्ट देणार आहे मी. अरे बापरे, नको दादा, तुमच्यासारखा सपोर्ट आहे हेच खूप आणि तुमचा सपोर्ट आमच्यासाठी गिफ्टच आहे. महेश गोरे, हाय ताई दादा हाय. प्रशांत पाटील हाय.
माणसं अ, हे बघ कसं आहे माहिती आहे का, माणसं अ, म्हणजे हे झाले तरी बास झालं. म्हणजे सपोर्ट फक्त मिळाला पाहिजे.
हम्म.
बाकी तुम्ही गिफ्ट नाही दिलं तरी चालेल.
फक्त तुमचा सपोर्ट आणि तुमचा आशीर्वाद असेल तर बस.
हम्म. आणि आमचा आमचा उद्देश काय आहे, तुमच्यासारखे प्रेमळ माणसं जोडायची फक्त.
जोडायचे.
महेश गोरे, हाय ताई दादा हॅलो.
श्रुती जाधव, ओके. तू म्हणजे मॅरिड आहे का श्रुती जाधव तू?
तुझी क्लासमेट आहे म्हणते ते.
हा मग ते ना, मग तेच मी विचारते ना. श्रुती जाधव आहे ना, मग सृष्टी जाधवर एक माहिती आहे मला. मग हे म्हणतोय ना रविराज चव्हाण, दादा वहिनीला घेऊन बार्शीला कधी येता? वाशीला.
वाशीला, हा वाशीला आता सध्या आमचं हे करायचंय.
हा, दोन चार दिवसांनी जाऊ. ती त्यांना त्या दिवशी तुम्हाला ह्यालाच बोलवलं होतं प्रमाणपत्र द्यायला, तुम्ही त्या दोघांना पाठवलं प्रमाणपत्र घेऊन जावा म्हणता ते.
काय
महेश गोरे, लाईक करत नाही बघा, लाईक कोण पण करत नाही बघा.
काय झालंय मित्रांनो, ते आमचं आधार कार्डचं हे राहिले, त्याच्यामुळे यायचं तिकडं. हं?
महेश गोरे, हो. बी गोसावी कोल्हापूरकर, अख्खी कोल्हापूर आहे आहे आपल्यासोबत, अख्खी कोल्हापूर. Thank you Gosavi Kolhapurkar.
चला सगळ्यांनी लाईक करा सगळ्यांनी व्हिडिओ. जेवढे जेवढे त्र्या त्र्याहत्तर जण आले आहेत लाईव्हला,
वैभव जाधव, एकच नंबर, thank you. बघा ताई, सगळे जाधव येत आहे लाईव्ह मध्ये.
लाईव्ह लाईव्हला लाईक करा मित्रांनो सगळ्यांनी.
रविराज चव्हाण, दादा वहिनी तुमची चाकरवाडी कोणत्या मार्गाने जाता? चाकरवाडीला कोणत्या मार्ग?
चाकरवाडीला आम्ही ह्याच्या मार्गे अं, बी नाही नाही Beed Beed road, Beed अं, Sambhajinagar road.
बीडने नाही वाटत. Beed road, हा Sambhajinagar. तुम्ही धरा ना मग. महेश गोरे, फिफ्टी सेवन लोक आणि लाईक फक्त दोन. बघा ना कसे आहेत ते.
सपोर्ट करा मित्रांनो.
धरा.
कंटाळी मोबाईल धरून बघा मित्रांनो.
गप्प बसा. श्रुती दादा, अगं अडसूळ श्रुती आलं का लक्षात? हा, म्हणून मी विचारलं की सरनेम काय आहे म्हणून. अडसूळ श्रुती आलं माझ्या लक्षात, कारण इकडलं सरनेम इकडलं सरनेम, त्याच्यामुळे विचारलं. प्रशांत पाटील, झालं का जेवण ताई? हो झालं.
तुमचं झालं का प्रशांत पाटील?
लाईक करा सगळ्यांनी फास्टमध्ये सगळ्या लाईव्ह व्हिडिओला.
ती जाधव, माझ्या अं, माझं अं, सासरचं जाधव आहे.
सासरचं
हो, त्यामुळेच विचारलं अं, श्रुती मी तुला की इकडलं नाव आहे, म्हणजे लग्न वगैरे झालंय का मग? महेश गोरे, तुमची जोडी अं, नितेश दे रितेश देशमुख अँड जेनेलिया आहे.
आणि जेनेलिया. Thank you.
Thank you Mahesh Gore. Vaibhav Jadhav, जोपर्यंत मी तुम्हाला को काय सोबत आहेत टेन्शन घ्यायचं नाही.
तुमच्यासोबत आहे तोपर्यंत टेन्शन घ्यायची गरज नाही.
नाही दादा, तुमच्यासारखे जर सपोर्टर असतील आणि तुमच्यासारखे भाऊ जर असतील ना, आ- तुमच्यासारख्या भावांचा डोक्यावर हात असल्यानंतर काय गरज आहे. रविराज चव्हाण, दादा माझं पण काय
दादा माझा रेशन कार्डचं काम चालू आहे तहसीलला. हा, त्याच्यासाठीच यायचंय.
अं,
काय झालं, लग्न झाल्यापासून ते ऍडच केलेलं नव्हतं रेशन कार्डला, त्याच्यामुळे यायचंय एकदा वाशीला.
माझं नावच आणखीन ऍड केलं नाही त्यांनी. श्रुती जाधव, मस्त असतात व्हिडिओ तुमचे. Thank you thank you Shruti. Raviraj Chavan, मी पण सारखं वाश अं, जातो वाशीला. प्रशांत पाटील, ताई आज खूप छान दिसत आहे. Thank you. Srushti Jadhav, nice जोडी. Thank you Shruti Jadhav.
Thank you. Status lover big fan, thank you.
Big big fan, thank you status lover. Mahesh Gore, ताई तुमची भाऊ काय अ, कामाचा नाही, लाईक करा मग. <laughs>
मित्रांनो, सगळ्यांनी खरंच लाईक करा व्हिडिओला. सगळे त्रेसष्ट जण जॉईन आहेत.
आणि लाईक फक्त एक आहे असं नसतं ना.
फक्त एक एक जण लाईक केलाय, बाकीचे फटाफट फटाफट लाईक करा सगळ्यांनी. चला.
तुम्हाला आम्ही आवडत नाहीत का?
हां, मग आवडत नसेल तर लाईक राहू द्या, मग काय आता.
हम्म.
लाई ताई तुमच्या भाऊची
भाऊ काय कामाचा नाही, लाईक करा मग असं म्हणतात.
हां लाईक आणखी एक केला एक जणांनी. चला, बाकीच्यांनी पण लाईक करा फटाफट.
महेश गोरे, मीच केलं लाईक, त्यांनीच केलंय लाईक, तेच म्हणतायत महेश गोरे.
डबल लाईक. हां,
वैभव जाधव, काही यूट्यूब के काय
कहीं यूट्यूब के चक्कर में इंस्टाग्राम को भूल ना जाइए.
इंस्टाग्राम कोण जय नाही नाही.
नाही नाही, आजचा बघा, आज आज पोस्ट टाकलेली आहे. उशीर झालता बरं का, तरी पण सातला टाकली सकाळचं.
हम्म.
म्हणजे
काही पोस्ट टाकतात बरं का हे माझे.
काय झालं मित्रांनो माहिती आहे का, आम्ही चाकरवाड ह्याला गेलतो कपिलधारला. मग तिथं मक्याचे बुट्टे होते बरं का. मग ह्याला एक दिलं बरं का, शिवांच्या नावाचं पण ही खायला लागली.
एक मिनिट हा, शिवांश खात नव्हता म्हणून मी खाल्लं होतं ते. तुम्ही व्हिडिओ शूट करायची गरज नव्हती तसला माझा बरं का. मी खाल्लेलं पण नाहीये ते आणि माझ्यावर आलंय सगळं ब्लेम. असंच करतात बघा दादा तुमचे, बघा भा भावांनो कसे करतात तुमचे जिजू माझ्यासोबत. तुमच्याकडे काय ॲपल मोबाईल आहे एखादी काय?
एखादी स्टोरी स्वतः लिहा आणि तुमच्याच YouTubeला टाका.
युट्यूबवर
बॅकग्राऊंड म्युझिकसाठी या इकडे अ, धारूरला आहे.
ला स्वतः म्युझिक लावून घ्या.
स्व स्वस्तात म्युझिक लावून घ्या.
हो, करायचंय.
हो, करायचंय दादा ते बरं का.
पण सध्या कसं आहे, थोडासा आमचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही जास्त शूट टाळतोय.
फक्त हम्म.
ते तुम्हाला आम्ही थोड्याच दिवसात सांगू आम्ही शूट का टाळतोय ते. सध्या आम्ही सांगणार नाहीये, ते तुमच्यासाठी सरप्राईज असेल.
मैंने भी लाईक किया. Thank you. App Apparao Ronte, Baburao Chavan, कुठले आहात तुम्ही?
Rishikesh
अ, आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये कडकनाथवाडी हे गाव आहे आमचं छोटंसं, तिथले आहात आम्ही.
बाबुराव चव्हाण कुठले आहात? वैभव जाधव काय म्हणतायत? आपलं लाईक सगळ्यात पहिलं असतं.
Thank you.
Thank you Vaibhav. Govind Kale, मला वेळ भेटला म्हणून मी यूट्यूबवर पोस्ट टाकन होईना.
टाकणं होईना. टाका, डेली टाका गोविंदकडे.
दादा माझं नाव आहे रेशन कार्डला, पण ऑनलाईन दिसत नाही. नाही.
मग काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे त्याचा. ऑनलाईन नाव आहे, रेशन कार्ड दिसेना म्हणजे त्यांना एकदा हे करावं लागेल ना, ते दुकानदाराला विचारावं लागेल.
महेश हां, महेश घोडे काय मला दिसत नाहीये.
धावपळीचं जीवनात आपले सोबत बोलतात, एक लाईक नाहीत करत तुम्ही.
एक लाईक नाही करीश.
हो, सपोर्ट खरं मित्रांनो, इंस्टाग्रामला आम्हाला भरपूर सपोर्ट आहे बरं का, फक्त YouTubeला सपोर्टची गरज आहे मित्रांनो.
बरोबर आहे. सागर भुसनर, राम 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 भाऊ. तुमचा शंभर टक्के डाटा संपलाय.
नाही नाही, शंभर टक्के संपलाय, पण ते एक्स्ट्रा मारलेलं आहे.
हो का?
हा, हे काय आहे असलं? हां, pop. अं, Bharti Taware, hello.
Bharti hi.
Rishikesh Kamble blog, hi.
Hi. परत काय, सारिका वारकरी, जय श्रीराम जय श्रीराम. डी एस जी जोडी छान आहे. Thank you.
Thank you.
Rishikesh Kamble blog hi. Vaibhav, big बॉसमध्ये आता काहीच नाही ताई, जोपर्यंत सलमान खान होस्ट करत नाही तोपर्यंत मी बघत नाही.
मी बघत
हो, बिग बॉसमध्ये सलमान खान होस्ट करत नसल्यामुळे ह्यावेळेस टी आर पी थोडीशी कमी झालेली आहे. त्याच्यामुळे ह्यावेळेस बिग बॉस जो तीन महिन्याचा असतो तो तब्बल फक्त दीड महिन्याचा झाला आहे. आता फिनाले आहे चार तारखेला. मग बघू शकता तुम्ही की जो बिग बॉस तीन महिन्याचा आहे तो फक्त दीड महिन्याचा झालाय म्हटल्यानंतर.
आपण आपली आवड व्यक्त करावी स्वतःची पण.
हा, मग तेच म्हणतेय ना मी. सलमान खान ज्यावेळेस होस्ट करत होता ना त्यावेळेस बिग बॉसची टी आर पी जास्त होती आणि सलमान खान सारखं कोणीच होस्ट करू शकत नाही बिग बॉस. आणि आता मला तर असं अभिमान एक आहे की बिग बॉस मराठीची टी आर पी ही बिग बॉस ओ टी टीच्या टी आर पीपेक्षा जास्त वाढलेली आहे. कारण ह्यावेळेस बिग बॉस मराठी जे आहे ते होस्ट रितेश देशमुख भाऊ करतायत, त्याच्यामुळे ते मात्र बघण्यासारखं आहे.
ओके.
हां, कारण ते आपल्या पूर्ण महाराष्ट्राचे भाऊ आहेत.
हॅकर, जय श्रीराम भाऊ, तुमची दोघे खूप छान दिसते. Thank you.
छान दिसतात. Thank you. Bharti Taware, दोघं खूप छान आहात. Thank you Bharti Taware. Raviraj Chavan, कधीतरी लखनौला वहिनीला घेऊन.
दादा कधीतरी या लाखनगावला बहिणीला घेऊन. लाखनगाव म्हणजे कुठं आलं मला असं एकदा दादा सांगा.
लाखन हां.
आम्ही पण आपण बोलू वाटल्यास.
सागर अं, भुस काश्मीरला.
जोडीने फिरायला काश्मीरला.
आता काही फिरणं होत नाही.
दादा कुठले आहेत? सागर भूषणनार कुठले आहेत तुम्ही? वैभव जाधव, एम बी ने पॅक मारू का भाऊजी?
पॅक मारू का भाऊजी?
नको नको दादा, नको नका मारू.
असतं त्यांनी मारलेलं एक्स्ट्रा पॅक असतं आमच्याकडे.
असता माझ्याकडे, नका खर्च करू नका.
महेश गोरे, नका करू कोणी लाईक, आपले पैसे जातील. जाऊ द्या मै जाऊ द्या गोरेजी.
दादा दादा त्याच्या त्यांच्या मनाने करू द्या, फोर्स नको कोणाला.
हां, कारण आपण फोर्स नाही ना करू शकत. Fun and comedy with swap खरं.
म्हणजे कसं, आवडले व्हिडिओ तर लाईक करतो लोक, एखाद्याला नाही आवडलं तर नाही करत.
लाईक करतात. हां. गोविंद काळे प्रो माझी कमेंट वाचली नाही. गोविंद काळे प्रोडक्ट वाचली दादा आम्ही तुमची कमेंट. ते मोठी कमेंट होती.
वाचले दादा, मोठी कमेंट होती तुमची. मला वेळ भेटेना म्हणून इंस्टाग्राम पोस्ट टाकणार नाही.
हो, टाकत ना टाकत नाही असं म्हणतायत ना ते.
हां.
महेश गोरे, हां, फन अँड कॉमेडी. गोविंद काळे झालं. वैभव जाधव, जलवा है हमारा लेकिन ऐश्वर्या रॉय के चक्कर में हम पागल हो गए. अं, दादा जाऊ द्या, ते नको आता, तो विषय नको. पण कारण मला सलमान खान खरंच खूप आवडतात आवडतं बरं का. मा म्हणजे माझा फेवरेट हिरो आहे हिंदी इंडस्ट्रीमधला आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये रितेश देशमुख.
हम्म.
रितेश देशमुख काय आपले तर भाऊ आहेत ते. बाबूराव चव्हाण, दादा पाऊस आहे का तिकडे? आहे सध्या.
हैदराबादला या भाऊजी कधीतरी.
हो नक्की वैभव दादा, आम्ही तुम्हाला एकदा ना एकदा नक्की भेटू.
बाबुराव चव्हाण, पाऊस खूप आहे.
तुम्ही थांबा ना. पण स्वप्नील मस्के.
स्वप्नील मस्के. हा नाव आहे का तुमचं? Fun and comedy with स्वप्नील.
हो, ओळखता का म्हणताय? ओळखलं का म्हणताय?
अ, नाही ओळखलं दादा.
ऋषिकेश अं, कांबळे ब्लॉग, दादा वाच की आमची कमेंट वाचा की. ऋषिकेश, आम्ही तुमचीही कमेंट वाचतोय. हॅक हॅकर, आपला माणूस जर पुढे जात असेल तर त्याला साथ द्या, अं, पाय नका मागे खेचू.
वाचली होती तुमची पण कमेंट्स.
बरोबर आहे हॅकर तुमचं. गोविंद काळे प्रोडक्शन, शॉर्ट फिल्म स्वतः बनवा. हा, हे वाचली आहे आम्ही तुमची कमेंट गोविंद काळे आपलं.
थोडंसं कसं होतंय माहिती आहे का दादा, आता थोडंसं टाईम, थोडंसं माझं काय नाही, अं, माझं पण आता सध्या जॉबचं मी एका ठिकाणचं सोडलेलं आहे, दुसरीकडे चालू आहे जॉबचं, पण आता सध्या आणखी नाही माझं पण सध्या, त्याच्यामुळे मी आहे, मला टाईम आहे पण हिलाच टाईम नाही, थोडंसं कामात असते. बघू हळूहळू करू काहीतरी.
वैभव जाधव, मला तर सगळेच व्हिडिओ आवडतात तुमचे. वैभव दादा thank you. चला आता.
आता good night all of you.
आपला फक्त नाना पाटेकर. अरे वा.
काश्मीरला या, फिरवतो तुम्हाला जोडीने, फौजी पण बघायला मिळेल. सागर सागरजी, आम्ही नक्की काश्मीरला येऊ, कारण मला काश्मीर फिरायचं आहे बरं का, कारण मला स्वतःला आवडतं काश्मीर.
दादा, तुम्हाला तांदूळवाडी कारखाना माहीत आहे का? तांदूळवाडी कारखाना, तांदूळवाडीचं मला जास्त कधी तिकडे जास्त जास्त जाणं झालं नाही बरं का मित्रांनो.
जास्त जाणं नाही त्याच्यामुळे.
हम्म. गोविंद काळे प्रोडक्शन. शुभरात्री, शुभरात्री Govindji.
शुभरात्री. चला आता fun and comedy with swab. Good night, good night, sweet dream.
Good night.
ताई, रितेश सर भाऊ आणि एकनाथ शिंदे साहेब भाऊ नाही का?
ताई, रितेश भाऊ.
अरे बापरे, हे मला राजकारणातलं कारण नका विचारू. मला राजकारण अजिबात आवडत नाही. मला राजकारणातली लोक सुद्धा आवडत नाही.
पारा लाखनगाव. हा, लाखनगाव आहे.
कारण कसं आहे ना, राजकारणात ना आपलेच आपल्याचे विरोधक होतात यार, हे मला पटत नाही.
वैभव जाधव, गुड नाईट, शुभरात्री.
शुभरात्री. सकाळी उठा जा लवकर आणि
सकाळी उठत जा लवकर. भाऊजी आणि भाऊजीच्या शिव्या खाऊ नका.
गाईज, मला मी खूप झोपते बरं का, कारण मला खूप झोप मला फार आवडते, पण हे मला उठवतात.
महेश गोरे सॉरी म्हणतात.
सॉरी ताई. अं, का ताई? हां, एकनाथ शिंदे साहेब भाऊ त्याच्यासाठी दादा, ज्याची त्याची चॉईस असते, असं काही नाही. तुम्ही सॉरी म्हणण्यासारखं काही केलेलं नाहीये.
सोलापूर मंगळवेढा माहीत आहे का? हो, माहिती आहे सोलापूर मंगळवेढा.
रविराज, या मग वहिनीला घेऊन.
शंभर टक्के नक्की भेटू दादा.
नक्की. चला, good night all of you, bye. मी तर चालले झोपायला, कारण मला खूप झोप लागलेली आहे आणि हे काही झोपत नाहीत लोक, त्याच्यामुळे ह्यांच्यासोबत तुम्ही बोलू शकता, पण मी झोपायला चालले, त्याच्यामुळे Bye, good night.
किती मूर्ख आहेस ग तू. लोक बोलतात तोपर्यंत.
नाही, सगळे गुड नाईट, मी गुड नाईट बोलले ना, तर सगळे ऑलरेडी गुड नाईट बोलताय.
असं आहे का?
Bye all of you, good night.
Good night अशी म्हणायला लागली जणू काय सकाळी पाच वाजता उठते. मित्रांनो, रोजचं तुम्हाला सांगतो बरं का.
हे बघा, एक सांगू का, झोपीतनं उठवणाऱ्या माणसाला पण हा एक गुन्हा आहे.
ऐका की, ऐका की मित्रांनो.
वाटलं तर तुम्ही लिगली बघू शकतात, लॉ मध्ये बघू शकता की झोपणाऱ्या माणसाला जर उठवलं ना तर तुमच्यावर केस होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही झोपलेल्या माणसाला उठवायचं नाही. तेव्हा दादा लोक बोलतात तुम्हाला, दादा लोक बोलतात तुम्हाला.
काय झालं?
रविराज चव्हाण, that means ताई माझ्या बायको सारखं सारखे आहे <laughs> ताई माझ्या.
काय
Vaibhav Jadhav bye bye.
काय
मित्रांनो बघा की रोजचा साडेपाचचा अलार्म लावलेला असतो. उठायचा तर पत्ता नसतो बरं का. पण उगं माणसं दुसरं झोपलेलं असतंय. उगं त्याला त्रास द्यायचा, उगं उठवायचं जागी. हे बायकांचं घाण सवय. वैभव जाधव लवकर येत जा दादा.
लवकर येत जा चला.
हो लवकर, उद्यापासून लवकर येत जाऊ.
हा जरा आज लेट झालंय त्याच्यामुळे. चला bye, good night all of you, good night.
Good night all of you.
चला
दादा आपण बोलू, ताईला जा सांगा.
ताईला जा सांगा. जाऊ द्या, मी झोपते, बाय.
नाही सगळे झोपायचे आता म्हणतात. तुमचा व्हिडिओ खूप छान आवडतो. Thank you.
बोला थोडा वेळ तुम्ही, पाच दहा मिनिट बोला तुम्ही.
Fun and comedy with Swapnil. Kiran Kedari झोप झोपा की आता. हो झोपायचे आता. अ, वहिनी लोक लोक बोलतात तुम्हाला, झोपा तुम्ही.
बाय.
चला तर मित्रांनो, असेच आम्ही काय केले सध्या सध्या आता लॉग चालू केलेत मित्रांनो. म्हणजे डेली एक दोन तीन दोन दिवसाला आमचा लॉगचा पडणार आहे. अ, संध्याकाळी पाचचा टायमिंग आहे लॉगचा आणि सकाळी डेली तर नऊ वाजता आम्ही शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ सोडतो आहे. तुमचा सपोर्ट शॉर्टला जसा आहे शॉर्ट व्हिडिओला तसाच लॉंग व्हिडिओला पण ठेवा लॉगला. तुमचा सपोर्ट असेल तर आम्ही आम्हाला चांगलं हे मिळेल. अ, रविराज चव्हाण शुभरात्री.
करा की बंद.
अ, महेश महेश गोरे काय म्हणतात, दादा माहिती का आरक्षण, दादा महिला आरक्षण आहे.
भरपूर आवाज वाढवला लागतो.
हो महिला आरक्षण आहेच की, पन्नास टक्क्याच्या पुढे गेले आता तर. Good night all of you, bye.